तर गाईज, आता आपण शेवेत आलेलो आहोत आणि मी आता रामाचं देऊळ आहे ना, त्याच्या पाठी म्हणजे शांतेश्वरी आई आईच्या बाजूला रामाचं देऊळ आहे, मी त्याच्या पाठी आहे. आता पोचलो आहे, अजून आरती नाही, आता आरती होईल थोड्या वेळात आणि मग पालखी प्रस्थान होईल पुढे जाण्यासाठी. आणि तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आता आपण जाऊ आरतीला, तर चला. तर गाईज, आता निशाण झालेलं आहे प्रस्थान, थोड्या वेळातच आता समोर येईल माझे, तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू राहा.
गणपती बाप्पा अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. हे देवा गजवदना गौरी नंदना, पालखी सुखरूप शिर्डीला जाऊ दे ही आमची कामना. हे देवा गजवदना गौरी नंदना, पालखी सुखरूप शिर्डीला जाऊ दे ही आमची कामना.
तर गाईज, आता आपण आलो जसखार गावात, आता एंट्री मारली म्हणजे आमचाच गाव आहे तो. आलो एंट्री मारली, आपल्या काका निशाणी सोबत आहेत, आज निशाणी सोबतच आहे. नंतर पार्टी दिसते तुम्हाला, सध्या तुम्हाला पुढे दिसते, नंतर पार्टी कोण नाही सध्या, पालखी येते पाठची, स्वागत आहे मोठा.
साईंच्या गजरात सारे भक्त नाचती, सारे भक्त नाचूनी करीती आराधना. हे देवा गजवदना गौरी नंदना. पालखी सुखरूप शिर्डीला जाऊ दे ही आमची कामना.
ए लिया ना. ए ऐकर I I I ऐकर.
हा, ओके.
साई बाबा फकीर देवांचा तो अवतार. देवांचा तो अवतार, भक्त करती दर्शन. दर्शन करुनी करीती आराधना. हे देवा गजवदना गौरी नंदना.
पालखी सुखरूप शिर्डीला जाऊ दे ही आमची कामना. हे देवा गजवदना, कृपा ठेवा म्हावरी. कृपा ठेवा म्हावरी, आलो तुझ्या दारी. मोरया मोरया करतो आम्ही गजर. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, मोरया मोरया करतो आम्ही गजर.
गाईज, आम्ही आता निघलो जसकारवरना, सोनार पण पार केला. आता डायरेक्ट कुठं? आता डायरेक्ट दास्ताना थांबाला मधीन निशाणी सोबत आहे, एकदम पुढे आहे. बघू शकता पार्टी कोण नाही, पब्लिक एकदम पार्टी आहे. निशाणी सोबत चालते, पार्टी असणारी माणसं निशाणी सोबत आहात. बघू शकता, बघू शकता. मग आता तेच आणि निशाणी सोबत आहे. डायरेक्ट आता डायरेक्ट ब्रिज जवळ थांबाला आणि मग डायरेक्ट मुंबई पाडा जेवाला. चला भेटू पुढं. गाईज, आता आम्ही आलो फ्लेमिंगोला नाश्ता करण्यासाठी. नाश्ता, आता नाश्ता बोलायला लागला आपल्याला, दुसरा काही बोलून फायदा नाही. जेवण मुंबई वाढायलाय, बघू शकता. आता नाश्ता बरं आहे, पण तुम्हाला नंतर निशाणी नाही भेटणार. मी डायरेक्ट पार्टी भेटलो तर. तर नमस्कार, दुपारपासून दुपारी पोचलो आणि डायरेक्ट झोपलो, ब्लॉगच चालू नाही केला. आता डायरेक्ट करते 5 वाजता. आता आपण कुठे?
हा, पनवेलमध्ये आपला.
हो, आज शेंगा भेटतील ना कुठे?
हां, ते मंदिर आहे वा आपला उलवा आपलं बरंच नाव होतं.
आता पुढं देऊळ आहे, तिकडं आपल्याला नाश्ता आहे, म्हणजे नाश्ता म्हणजे शेंगा आहेत. आता तिथं पोचू आपण आणि आता पनवेल पार करू आपण. आता भेटू डायरेक्ट पुढं. आपल्या सोबत आहेत नारायण काका, पाटी पब्लिक आहे, पाटी गण्या काका आहेत आणि राजेश काका आहेत.
पाठी गाणे काय राजेश काय का
आम्ही फक्त पाटी चौघर आलो. पहिला निशाणी सोबत होतो, आता पाटी आलो. तर भेटू डायरेक्ट पुढं.
नाव आहे का?
बोल, अरे बोल,
आपण पुढं बोलू, आपला स्टॉक पुढं आहे. तर गाईज आपण आता निघालो आता आरतीच्या याच्यावर. मी मोबाईल काढत नाही जास्त, कारण की हायवेवर आहे, गाड्या भरपूर चालतात. आपल्यासोबतची गँग आहे ही, यांच्यासोबतच आहे, पार्टी आहे. पुढं राहून मग झाला आणि आता पार्टी डायरेक्ट आता आरतीच्या स्पॉटला. तर चला.
मोरया मोरया गजरानी करीतो आराधना. हे देवा गजवदना गौरी नंदना. पालखी सुखरूप शिर्डीला जाऊ दे ही आमची कामना. हे देवा गजवदना गौरी नंदना. पालखी सुखरूप शिर्डीला जाऊ दे ही आमची कामना. अरे पालखी सुखरूप शिर्डीला जाऊ दे ही आमची कामना. हे पालखी सुखरूप शिर्डीला जाऊ.
तर काही आता आपण आदवलीला पोचलेलो आहे. आपले स्टॉप पण आलो रात्रीचे. आता आदवली एंट्री केली, मग पुढं आपली वस्ती आहे ही आपले सोबत गण्या काका. तुमचा पहिला वर्ष आहे, कसा वाटतंय
एकदम छान वाटते.
काका? तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला चांगला आहे.
तुमचा किती वर्ष आहे?
आमचा आता दहावा असेल.
यांचा 10वा, माझा 14वा वर्ष आहे आणि मी पाठी आहे.